त्याला सवच लागत एसटीत बसून असं हल्ल्याशिवाय व्हायचं. संस्कार आहे महाराज. आता याच्यात ते सांगू का? सांगू. चौघानं चोरी केली, जेल झाली. जेल झाल्यावर जेल सुटली का सुटका झाली, तिघाला बी तिघाला बी विचारलं, एकुल्याला विचारले चोराने काय काय म्हणला, आता इथून काय करतोस म्हणला, तो काय करणार म्हणला, आधी गेल्या गेल्या नायगावच्या जनरल स्टोर्स मधून बॅटरी घेणार म्हणला. कशाला हे जेल कशासाठी भोगला म्हणला, की कशा पाय भोगलाय, काय चोरी करायला गेलो म्हणला, लाईटचे बल्ब बंद करायचा खटका दाबायचा टेपचा दाबलो म्हणला, ती उघडता झाला आणि कुठले मला बसले म्हणला. म्हणून आता बॅटरी घेतो, बॅटरी लावल्याशिवाय खटके दाबणार म्हणला. हे संस्कार होते महाराज. तसं आपल्या शरीरावर संस्कार कसे झाले, उगं चालू आहे, नाम चालू आहे, सर्व चालू आहे, तरी त्याचा उपयोग होण्या गेल्याचे कारण काय, भावच नाही महाराज. या संसारामध्ये तुम्ही आम्ही अडकलो. हा संसार सुखाचा वाटला, सुखाचा नाही, शिरी झाला झाला भारी. आता भजन करावं वाटलं, फक्त देवाचं नाव घ्यावं वाटलं, तत्तेही येईना. आता मी तुम्हाला सांगतो, आपण वाचेनं नाम घेऊन आला, मी घेऊन आलो, तुम्ही घेऊन आला, बरोबर आहे? वाचा, ठीक आहे, वाचा सांगतो. वाचा शुद्ध झाली भगवान पाटील, ज्याची वाचा शुद्ध झाली त्याचे विचार शुद्ध होतात, ज्याचे विचार शुद्ध झाले की त्याचे आचार शुद्ध होतात, ज्याचे आचार शुद्ध झाला की त्याच्या जीवनात साक्षात्कार होतो. हा सिद्धांत आहे. आपली वाचा तर रसाळ नाही, वाचा गोड नाही, उपयोग नाही. ज्याची वाचा रसाळ आहे, त्याची वाणी मधुर आहे, त्याच्याच घरी लक्ष्मी आहे, त्याच्याच घरी देव आहे, त्याच्या घरी देव नांदतोय कुणाच्या, याची वाणी. आता मी विचारतो, सत्य बोलावं का सत्य वागावं?
सत्य वागाव.
हा, कसं वागावं का आणि काय बी बोला? अरे सत्य बोलावं लागते, सत्य जन सत्य बोलतोय आणि सत्य वागतोय.
वागावं लागते.
सत्यम शिवम सत्य हेच सेवा आहे.
सुंदर.
कुठं बेजार होऊ नका, खळ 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 खळच करा, उग्र बेजार होऊ नका महाराज. या प्रपंचानं या खोटं बोलणाऱ्यानं तर संसाराची सुरुवात केली. तुमचं जाऊ द्या, ब्रह्मचार्याला सुद्धा सोडले नाही. पण या संसारानं, हे संसार म्हणजे घसरण आहे घसरण. तुम्ही रोज म्हणता बघा भगवान पाटील, ओम ब्रह्मा परमसुख केवल ज्ञानमूर्ती, गुरुची स्तुती आहे, बरोबर आहे गुरुजी? आणि त्याच्या पुढे काय म्हणले? द्वंद्वातीतम. द्वंद्वातीतम म्हणजे
दोन
आता सोपं सांगतो तुम्हाला. द्वंद्वातीत म्हणजे दोनच्या नंतर किती? तीन. द्वंद्व घसरण आहे. दोनच्या आधी किती? एक. हम तुम सब एक थे. आपण सर्वजण जीव नव्हतो, शिवच होतो, परंतु संसाराच्या माईमध्ये घसरून बद्ध पडलो, द्वंद्वामध्ये अडकलो. बरं, गुरु हे द्वंद्वाच्या पलीकडे आहेत, म्हणजे संसाराच्या वृत्त अवस्था.
बाहेर आहे.
आता सांगतो, ब्रह्मचारी सुद्धा द्वंद्वामध्ये अडकले. मला सांगतो, असंच महादेवाचं मंदिर होतं, आता तुमचं थोडं महादेवाचं मंदिर म्हणून सांगतो. अशावर एक लंगोटी घेऊन ब्रह्मचारी बसवता, हात वर दाढी. महाराज दोघांनाच व्हावं, एक तर दाढी राहू नसता, एक तर जाडी राहू.
राव.
आणि जाडी नसते दाढी नाही की महाराजच होऊन उभं घरात झोपावं, त्याला काही येऊ नाही हो. ब्रह्मचारी होता. असा कुणाला होता ते पहिल्याच्या काळातली का, पण आता नाही गुरुजी, आपल्या काळातली. पहिल्या तुमच्या गुगळ निघतात का? होय भगवान पाटील, आपल्या गावात गुगळ
गोगोळ निघते.
वरात
बरात निघते वरात म्हणजे
आता बंद झाली. तुमच्या काळात, माझ्या काळात वरातच होती.
वरात.
साहेब तुमच्या काळात हे हिला माहित नाही. पहिल्याच्या काळात वराती होती. मी दोन दिवस वरात आणि महाराज असा ब्रह्मचारी बसत का वरात कशी निघायची मला तो काय बेड बाजान हे ते नव्हतं.
हा
उगाच सनी एक करायची आणि दुसरी सनी आणि ते हात ते टंची टनंची टंची टनंची तेव्हा नव्हता काय सुशिक्षित नव्हता काय मला. आणि ती वरात निघाली की गावच्या पाटलाचे बैल त्याला झूल घालायची, एक गाडी आणायची, त्या गाडीवर एक फळी टाकायचे, नवरी नवरदेवाला बसवायचं, दोन चार नागिनीचे पानं आणायचे, त्याला ताट चुना लावायचा. नाचणारे ते कसले चुक म्हातारे वर असं असं करून नाचायचे. आता नाच बी लई निघाल्या, कोणता की नाच कोणता की नाच तुम्हाला माहित नाही गुरुजी?
हा
नाही नाच माहित नाही. आणि कीर्तन गायला सर्व माहित पाहिजे.
हा हा
मला काय पोळाय काय म्हणलं ते ना कीर्तन आलं तो महाराज तुम्हाला लुंगी डान्स येतो का नाही म्हणलं. लुंगी डान्स हो मी म्हणलो कसा राहते म्हणलो, लुंगी डान्स म्हणजे कुठं कुठं हलवायचं असं.
हा.
चुंदवा सांगू मी वादच निघाली वरात. वरात निघाल्यावर हे ब्रह्मचारी उठून बसला. हे ब्रह्मचारी उठून बसायला आणि त्या नवरदेवानं पान नागिनेचं लावून नवरीच्या तोंडात द्यायला गाठ पडली. आणि ते तोंडात देताना हिला ते नवरी अशी केली. अशी केल्या उशीर त्या ब्रह्मचार्याच्या सैल केलं पोटात. उगच राहिलो, धोका झाला महाराज. नंतर ब्रह्मचारी नसतो तर अशीच वरात निघाली असती. कामाला धंदा महादेवाच्या देवळावर पडून गेला आयुष्य वाटून. तळमळ तळमळ करून वरात निघून गेली. ब्रह्मचारी झोपला. ब्रह्मचारी झोपला की झोपी म्हणजे स्वप्न पडलं. स्वप्नात ब्रह्मचारी पोरगी बघायला गेला. पोरगी बघायला गेला, स्वप्नातली पोरगी पास बी झाली. स्वप्न स्वप्न लगे पोरगी पास झाली की लग्न बी झालं. कशा
स्वप्नात.
वरात बी निघाली. कशा
स्वप्नात.
पानाचा विडा बी देऊन आलाय. कशा घरला आले, बाजीवाले निघून गेले. लगेच स्वप्नामध्ये पोरग बी झालं. कुणाला कुणाला झालं?
साधू.
ब्रह्मचार्याला. स्वप्नातच पोरग झालं. बघता बघता दुसरं बी पोरग झालं. कशा
स्वप्नात.
मग दुसरं पोरग झालं की बायको म्हणाली, पलीकडे सरका किंवा स्वप्नातच पलीकडे सरका किंवा बाबा पलीकडे सरका काय झालं? नक्का सरकावर नक्का सरका उघडले करत आपण करू नका. नका पलीकडे सरका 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 म्हणणं असं महादेव मंदिर होतं. स्वप्नातूनच खाली पडलं तेच माकड हाड गेलं. काय बी मोडावर माकड हाड मोडलं. मला सांगा, ब्रह्मचार्याला सुद्धा संसारानं सोडलं नाही, माकड हाड मोडलं. तुम्ही तर जितके आहात संसारिक बाबतीत जी किती हाड मोठे असते काय बघलं हरियाणी तोंड होऊन गेले. एकात कळा राहील नाही महाराज. हे कशाहून झाले माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला सांगू काय कशाहून झाले गुरुजी? महादेवाची पार्वती कोण आहे? कोण आहे?
अर्धांगिनी.
अर्धांगिनी आहे. आणि तुमची बायको तुमची अर्धांगिनीच आहे.
अर्धांगी खाली.
अर्धांगिनी नाव का पडला? अर्धांगिनी
अर्धी शिकारी.
सांगतो तुम्हाला, अर्धांगिनी नाव का पडले तुम्ही गड्याला कळाय नाही. कव्वा बी आपल्या बायकोला अर्ध सांगायचं राहते. कव्वा बी गड्यानं आपल्या बायकोला तिनं कोण आहे? अर्धांगिनी आहे. आपण अर्ध सांगायचं. येडे हो, तुम्ही खुल्ल सांगितलं, तिनं फुलांगणी झाली. पण तुम्ही
अर्धा.
आ हे होऊ देऊ नका. मी सांगू काय ध्यान ठेवा, ह्या संसारानं ब्रह्मचार्याला बी सोडलं नाही. मग ह्यातून निघायचं झालं तर या वाचन काय करावं लागते? नाम घ्यावा लागतो. एक सोपं सांगतो आता गुरुजी आहेत म्हणून सांगतो. गुरुजी, आपली बारा कडी आहे, बारा कडी आहे का नाही? आधी पहिला सुरू क, बरोबर आहे का? माझं चुकत बरं. क झाल्यावर काय येते?
हो.
ख येते. ख झाल्यावर ग येते. ग झाल्यावर बरोबर आहे का? माहिती कुठे झालं?
नाही.
ग सांगतो तुम्हाला, सांगतो आता तुम्हाला. क कष्ट करा, मेहनत करा. बसवेश्वरांसाठी काय ध्यान देऊ नका.
काय कैलास.
बारा कडे तेच आहे. क कष्ट करा, कष्ट करूनच, मेहनत करूनच
खा.
खा. खात असताना कसं खा? गर्वरहित खा. सर्व चांगलं झालं तर एक मध्ये बाराखडी गोंगडी आहे. तुझी तुम्हाला माहित नसेल ना सांगतो. एक बाराखडी मध्ये चपळ आहे, तिचं नाव आहे च च चमच्याच. तुम्हाला तुम्हाला हसणे नाही, आता तुमचं बी तेच बोंब आहे. पोह्याला चमचा, सुशेला
चमचा.
बालुशाही खायच्या, जामुन खायच्या, घरात चमचा, गल्लीत चमचा, तालुक्यावर चमची, जिल्ह्यावर चमचे. त्या चमच्यानं वाटोळं लावलं. महाराज तुम्ही म्हणजे कष्ट देते, दररोजही खाल्लं, सर्व केलं, पण जो वाटोळ झाले कशानं झालं वाटोळ सांगू का? मन हे असणार आहे त्या ठिकाणी आपले. म्हणून माऊली मन मोकळं करा, वाचा शुद्ध करा. वाचेशिवाय नाही महाराज, वाचा मोकळी असली पाहिजे, रसाळ असले पाहिजे आणि मन मोकळं असलं पाहिजे. म्हणून.